नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्यामुळे आता काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. या मालिकांचे प्रोमोही समोर आले आहेत. या मालिकांची नावे आहेत उदे ग अंबे ही पौराणिक मालिका आहे, तर आई बाबा रिटायर होत आहेत ही दुसरी मालिका आहे. या दोन्ही मालिका लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर दाखल होणार आहेत. लवकरच या मालिका स्टार प्रवाहावर प्रदर्शित केल्या जाणार आहेत. त्यामुळे आता या दोन नव्या मालिका आल्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील दोन लोकप्रिय जुन्या मालिका आता बंद होणार आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका खूपच जास्त ताणली गेली आहे. तसेच ही मालिका TRP मध्ये ही 20व्या स्थानावर आहे. त्यामुळे आता सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आता बंद होणार आहे. तर दुसरी मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह, लग्नाची बेडी आणि अबोली या तीन मालिकांपैकी एक मालिका बंद होणार आहे. कारण या तिन्ही मालिकांचा TRP हा प्रचंड घसरला आहे. त्यामुळे या तीन मालिकांपैकी एक मालिका बंद होणार आहे हे कन्फर्म आहे. तर तुम्ही सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका पाहता का आणि ही मालिका बंद होत आहे यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.